शिक्षक भरती पवित्र पोर्टल रिक्त जागा भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी. मनपा, नहा म नगरपालिका, खाजगी संस्था, अनुदान असेल, विना विना अनुदान असेल, अंशतः अनुदान असेल. आणि दुसरी गोष्ट अकरा हजार हे अकरा हजार पंच्याऐंशी पहिल्या टप्प्यातल्या मुलांची नियुक्ती, हे दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत जे आपण घेणार आहोत आणि नवीन प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी दिले आहे. सविस्तर आपण पाहण्या पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला तर लगेच आपण या ठिकाणी पाहूया. अगोदरचं लेक्चर आपण घेत होतो परंतु नेटवर्कच्या इश्यूमुळे त्या ठिकाणी ते लेक्चर घेण्यात आलं नाही. ओके, चला, ओके, एक सेकंड, चलो ठीक आहे, चालेल.
या हॉस्टेलमध्ये पाचशे मुलंच नव्हे तर पाचशे.
आवाज येतो एकदा कमेंट करा. हां, आवडलं तर लेक्चर लाईक करू. आता या संदर्भात अगोदर जर पाहिलं असेल तुम्ही तर एकोणीस तारखेलाच त्या ठिकाणी माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाने परमिशन मिळेल. जो टप्पा आहे मतदान संपला असेल त्याच्या नेक्स्ट डेलाच तुम्ही त्या ठिक त्या ठिकाणची संपूर्ण प्रोसेस करू शकता. नियुक्ती आली याचा अर्थ संपूर्ण प्रोसेस आली. आता त्या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगी संस्थाच्या, आता खाजगी संस्थामध्ये त्या ठिकाणी खाजगी संस्था कुठल्या आहेत, अनुदानित, मग अनुदानित त्यांचे त्या ठिकाणी किती अनुदान मिळालेलं आहे, विनाअनुदानित संस्था आणि त्या ठिकाणी मग राहिलेल्या ज्या जागा आहे या अंशतः अनुदानामध्ये दहा टक्के, वीस टक्के, सरासरी वीस टक्के सुरुवात, वीस टक्के, चाळीस टक्के या दरम्यान संपूर्ण संस्थाची रिक्त जागा भरण्यासंदर्भामध्ये नियुक्तीपत्रक आलेलं आहे. सर विथ इंटरव्ह्यूला लिस्ट कधी लागणार आहे? बघा, एक तुमचं विथ इंटरव्ह्यूवाले सुद्धा एक वीस मे नंतर असणार आहे, संपूर्ण प्रोसेस वीस मे नंतर असणार आहे. सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. बघा या ठिकाणी एकोणवीस चार दोन हजार चोवीसचा आहे. काय आहे या ठिकाणी तर बघा, आयुक्त महानगरपालिका सर्व जेवढ्या मनपा आहेत महाराष्ट्रातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी अर्थात सी ओ जे सचिव असतात ते सर्व जिल्हा परिषदेचे सी ओ, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक आणि सर्व शिक्षण निरीक्षक सर्व त्या ठिकाणी बृहमुंबईसह मुख्याधिकारी सर्व नगरपालिकाचे मा नगरपालिका नगर परिषद सर्व अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी संस्था मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्था सर्व त्या ठिकाणी. आता विषय काय आहे त्या ठिकाणी बघा, हा विषय महत्त्वाचा त्या ठिकाणी आहे. काय विषय आहे? सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो. नऊ ते बारा विथ इंटरव्ह्यूचा लिस्ट कधी लागेल? एक वीस मे नंतर असणार शेळके, वीस मे नंतर तुमची त्या ठिकाणी बघा वीस मे म्हटलंय, परंतु एक पंचवीस मेला तुमची विथ इंटरव्ह्यूवाल्यांची विदाऊट विथ हां तुमचे इंटरव्ह्यूवाले त्या ठिकाणी असणार, नऊ ते बाराचा टप्पा असणार आहे. विषय काय महत्त्वाचा त्या ठिकाणी बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीस जी तुम्ही दिलेली आहे ती, हा इथं बघा मुलाखतीशिवाय मुलाखतीशिवाय साईज थोडी कमी करतो, ठीक आहे. हां, शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत विषय आहे. आता कागदपत्र पडताळणी काहीची बाकी असेल त्या ठिकाणी ती, आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी तुमची नियुक्ती हे आहे. परंतु हे सर्व रिक्त जागा आहेत. आता संपूर्ण घेतोय डिटेल, तुमच्या लक्षात त्या ठिकाणी येऊन जाईल. एकशे सहा एस सी मेल होईल रे, दुसऱ्या टप्प्यात असणार आहे, काळजी करू नका. दुसरा टप्पा सुद्धा असणार आहे. आता ही प्रोसेस सुरू केलेली आहे. एकदा माननीय आयुक्तांनी प्रोसेस सुरू केली तर ती फास्ट प्रोसेस सुरू होते. पहिला टप्पा सुद्धा तुम्ही पाहिला असेल किती फास्ट केलेला आहे. तर बघा, राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था तसंच खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च माध्यमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील तसंच त्या ठिकाणी रात्र शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पद भरती अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त गुणाच्या आधारे व शासन तरतुदी तसेच विविध न्यायालयीन वेळीच्या जे दिलेले निर्देश आहेत त्याच्या निर्देशानुसार त्या ठिकाणी करण्यात येत आहे. पुढचं बघ, संदर्भाधीन पत्रामध्ये नमूद केलेले शासन निर्णय शासन पत्रातील तरतुदीनुसार जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पवित्र पोर्टल वर प्राप्त जाहिरातीनुसार उमेदवाराच्या स्वप्रमाणपत्रा बघा उमेदवाराच्या बघा प्राप्त जाहिरातीनुसार उमेदवाराच्या स्वप्रमाणपत्रातील नोंद केलेल्या माहितीच्या आधारे उमेदवारांची, हे महत्त्वाचे बघा, उमेदवारांची त्यांनी नोंदवलेल्या प्राधान्यक्रमानुसार मुलाखतीशिवाय पदभरतीसाठी संबंधित व्यवस्थापना पत्र संबंधित व्यवस्थापना जे पात्र उमेदवार आहेत त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांच्या मार्कानुसार दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही नियुक्ती प्राधिकारी यांच्यावर यांच्या स्तरावर सुरू करण्यात आलेली होती. म्हणजे या ठिकाणी बघा तुमची नियुक्ती. तसं दुसरं बघा या ठिकाणी दरम्यान कालावधीमध्ये लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीची आदर आदर्श आचारसंहिता राज्यात लागू आहे. शासनाने पुढील कार्यवाही करण्यास माननीय निवडणूक आयोगाकडे परमिशन परवानगी देण्याबाबत विनंती केली होती. तशा संदर्भात संदर्भ क्रमांक चार अन्वये शासनाने पवित्र पोर्टलवर पहिल्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारात निवड झालेल्या एक अकरा हजार पंच्याऐंशीचे मुलं आहेत त्यांची निवड त्या ठिकाणी केली होती. या उमेदवारांना त्यांच्या शिफारसी झालेल्या ठिकाणच्या त्या त्या जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच म्हणजे त्या जिल्ह्यातील प्रत्यक्ष मतदानाच्या दिनांकानंतरच्या दिवसापासून नियुक्ती देण्याची कार्यवाही सक्षम प्राधिकारी यांनी त्या ठिकाणी करण्यावर निर्देश दिलेले आहे. आणि आताच्या माहितीनुसार तुमची त्या ठिकाणी जी नऊ ते बाराचा टप्पा आहे बघा एक सेकंद, या स्तव यापूर्वी बघा संदर्भ क्रमांक एक अन्वये दिलेल्या निर्देशानुसार मुलाखतीशिवाय या निवड प्रक्रियेतील उमेदवार आपल्याशी संबंधित मतदार संघातील प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर तत्काळ नियुक्ती देण्याची नियुक्ती प्राधिकारी म्हणून आपल्या स्तरावरील कार्यवाही करावी. पवित्र पोर्टल नोंद केलेल्या माहितीच्या आधारे उमेदवारांची निवडीसाठी शिफारस झालेली आहे. यास्तव उमेदवारांची निवड झालेल्या पदासाठी पात्रता असल्याची खात्री करूनच नियुक्ती आदेश देण्याची दक्षता घेण्यात यावी. पवित्र पोर्टलवर दिलेल्या सुविधांचा वापर करून उमेदवारांना रुजू बाबतचा अहवाल पवित्र पोर्टलवर नोंद करावा व केलेली कार्यवाही आयुक्तालयास अवगत करावी. म्हणजे या ठिकाणी जी तुमची नियुक्ती दिली जाणार आहे, कुठली मुलं कुठल्या त्या ठिकाणी झेडपीला लागलेले आहेत, नगरपालिकेला लागले आहेत, महानगरपालिकेला, सविस्तर पवित्र पोर्टल त्या ठिकाणी लिस्ट टाकणार आहे. ज्यांची निवड झालेली आहे परंतु नियुक्ती बाकी त्या सर्वांची त्या ठिकाणी काय होणार आहे, लिस्ट टाकणार आहे. कोण म्हणतंय? सूरज मांढरे, ठीक आहे, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे. प्रत व माहिती आवश्यक त्या कार्यवाहीसाठी उपसचिव त्यांनी दिलेली आहे. आता या ठिकाणी बघा, आत्ताच्या माहितीनुसार जर विचार केला तर तुमचा नऊ ते बारा जेवाले आहे, नऊ ते बारा यांचा इंटरव्ह्यू आले, ठीक आहे. हा इंटरव्ह्यू आला तुमचा एक साधारणतः एक पंचवीस मेच्या दरम्यान त्या ठिकाणी राऊंड लागू शकतो. आणि सर्व जी प्रोसेस आहे, राहिलेली जेवढी प्रोसेस दुसऱ्या टप्प्यातली बघा, या ठिकाणच्या जागा ज्या रिक्त जागा आहेत, रिक्तमध्ये मग सर्व जागा तुमच्या मनपाच्या रिक्त जागा, नपाच्या रिक्त जागा, संस्था, मग संस्था कुठल्या आहेत त्या त्या ठिकाणी अनुदानित, सर्व अनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानित संस्था, ठीक आहे. हां, या सर्वांची रिक्त जागा यांची सुद्धा त्याचबरोबर दहा टक्के ज्या रिक्त जागा आहेत, ही सर्व जी प्रोसेस असणार आहे मित्रांनो, तर ती तुमची एक ते आठ या वर्गासाठी एक पंचवीस मे नंतर सर्व प्रोसेस असणार आहे. जसं पवित्र पोर्टलला एक एकोणावीस तारखेला जे प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी केले होतं, तसंच त्या ठिकाणचं नवीन प्रसिद्धीपत्रकसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. काळजी करू नका. चौऱ्याण्णव मार्क आहेत, कास्टमध्ये नऊ ते बाराला होईल का बघा. इन या अगोदरसुद्धा सांगितलं तुम्हाला मी, इंटरव्ह्यू हा इंटरव्ह्यू जे आहेत ना, तर मुलांचे खूप मार्काची त्या ठिकाणी तफावत असणार आहे. आता तुम्ही चौऱ्याहत्तर मार्क म्हणलाय, चौऱ्याण्णव मार्क, ठीक आहे. एक चौऱ्याहत्तरवाला सुद्धा इंटरव्ह्यूला घेऊ शकतात, चौऱ्याण्णवला सुद्धा घेणार नाही. तर ते त्या ठिकाणच्या इंटरव्ह्यूचा जो पॅनल आहे त्यांनी निवड केल्याच्या मुलावर डिपेंड असणार आहे, लक्षात असू द्या. हो, त्यामुळे तिथं तुम्हाला दावा करता येणार नाही. त्यामुळे सांगतो, एक सत्तर मार्क जरी असेल आणि ज्याची त्या ठिकाणी इंटरव्ह्यू जाण्याची तयारी असेल तर त्या ठिकाणी तुमचं होऊ शकतं. आता शेवटी तुम्हाला माहिती आहे, इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की त्या ठिकाणी काय तुम्ही देणार आहेत आणि तुमची नियुक्ती चौऱ्याण्णववाले पोराला नाही घेतलं, शंभरवाले नाही घेतलं आणि चौऱ्याहत्तरला घेतलं तर कशावर घेतलेलं आहे ते तुम्हाला कळून जाईल.
चला, गोपाल काय म्हणतात की सचिन जाधव एकशे तीन आहेत, टेट आहे, विजय आहे, एक पाच एक ते तीनला होईल ना. एक दुसरा टप्पा जो राबवणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये कुठल्या जागा आहेत तर बघा, आता पहिला टप्पा जर विचार केला तुमच्या अकरा हजार पंच्याऐंशी जागा ह्या पहिल्या टप्प्यातल्या आहे, अकरा हजार पंच्याऐंशी जागा ह्या तुमच्या पहिल्या टप्प्यातल्या जागा आहे. त्याच्यानंतर आता राहिले आपल्या किती जागा काढल्या त्यांनी, एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर काहीतरी ते किंवा सातशे अडुसष्ट जागा आहे, सातशे अडुसष्ट अशा काहीतरी जागा आहे, एकवीस हजार. ठीक आहे, आपण टोटल एकवीस हजार सातशे जागा धरूया, एकवीस हजार सातशे. या जाग्यातल्या जर अकरा हजार पंच्याऐंशी जागा काढल्या तर यातल्या रिक्त जागा ज्या ज्याला आपण दुसरा टप्पा म्हणतोय, ज्याला आपण काय म्हणतोय दुसरा टप्पा, पहिल्या टप्प्यातल्या त्यांनी किती भरल्यात, एक अकरा हजार पंच्याऐंशी. आणि दुसरा टप्पा म्हणजे नवीन टेट गीत नाही बरं का, यातल्या जागा भरणार आहे, ह्या राहिलेल्या एकवीस हजार मधल्या जागा राहिल्या हे दुसऱ्या टप्प्यामध्ये. त्याच्यामध्ये यामध्ये अकरा हजार पंच्याऐंशीमध्ये किती मुलं आहेत ज्यांनी अकरा हजार पंच्याऐंशी निवड झालेली आहे, ठीक आहे, समुपदेशन झालेलं आहे, पण जी पुढची प्रोसेस आहे ते केली नाही किंवा इतर इतर एक्झाममध्ये त्यांची निवड झाली, त्यामुळे त्यांनी शिक्षक भरती हे जे अकरा हजार पंच्याऐंशीमधले त्या भरतीकडे ते पाठ फिरवली किंवा ते सोडून दिले. मग असे मुलं आहेत ते साधारणतः एक मित्रांनो तुम्हाला साडेतीन ते चार हजार मुलं आहेत, साडेतीन ते चार हजार जे मुलं तुम्हाला त्या ठिकाणी आढळतील. म्हणजे ही रिक्त जागा यातल्या यामध्ये त्या ॲड होणार ज्या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार. म्हणजे लक्षात असू द्या, पहिला जो टप्पा अकरा हजार पंच्याऐंशीचा भरला आहे त्या पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यातल्या जागा जास्त असणार. पहिल्या टप्प्यातल्या जास्त काय असणार आहे, दुसऱ्या टप्प्यात जागा जास्त असणार आहे. त्या दुसऱ्या टप्प्यात ॲड काय होणार आहे बघा, तुमच्या रिक्त जागा ॲड होणार आहे, त्या दहा टक्के पुन्हा त्या ठिकाणी जागा ॲड होणार आहे. ठीक आहे, एवढे प्रोसेस ही तुमची दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, दुसऱ्या टप्प्यातलं कट ऑफ खूप कमी येणार आहे. ठीक आहे, चला. आणि याचं त्या ठिकाणी हे जे परिपत्रक आहे तुम्हाला आपल्या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामला मी सेंड केलेलं आहे, जे बघू शकता महान्यू अपडेट नावाचा जो आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे महान्यू अपडेट, या महान्यू अपडेटवर मी ते सेंड केलेलं आहे, पी डी एफ आहे, ती पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल, सर्वजण बघून घ्या, सविस्तर डिटेल तुम्ही त्या ठिकाणी मागू शकता. एकोणनव्वद ओपन आहे, टी टी ए काय होणार का नाही, अरे एवढं कमीमध्ये नाही होणार. दुसऱ्या नवीन टेट तीनची तयारी बघा, ज्यांना नव्वद पेक्षा कमी मार्क आहेत, नव्वदपेक्षा कमी मार्कवाले यांनी नवीन तिसरी जी टेट होणार आहे बघा, तिसरी टेट होणार आहे, त्या तिसऱ्या टेटची तयारी करा मित्रांनो. एवढं कमीमध्ये तुम्ही होप ठेवू नका, होणार चान्सेस तुम्हाला मिळणार नाही, खूप कमी. दोन हजार चोवीसला किती वॅकन्सी येतील सर? बघा गोपाल, एक नवीन तिसरी टेट आहे ना, या तिसऱ्या टेटला सुद्धा मित्रांनो बघा, पहिल्या टप्प्यात त्यांनी सांगितलं की तीस हजार जागा भरणार आहे. किती? तीस हजार. त्यांनी काढल्यात किती? एकवीस हजार सहाशे जागा किंवा सातशे जागा. ठीक आहे, यातल्या त्यांनी पहिल्या टप्प्यात भरल्या फक्त अकरा हजार निवड केली, अकरा हजार पंच्याऐंशी. म्हणजे लक्षात असू द्या, जो दुसरा टप्पा असणार आहे नवीन टेट थ्रीसाठी, ते तिसरी टेटसाठी म्हणजे लक्ष त्यांनी सांगितलं की वीस हजार जागा काढू, ठीक आहे. तर रिक्त जागा भरपूर आहेत, तर चान्सेस आहे तुमच्या एक पंधरा हजार प्लसमध्ये जागा येण्याच्या, पंधरा हजार प्लस दुसऱ्या टप्प्यामध्ये येण्याचे चान्स. तिसरा जे नवीन टेटसाठी असणार आहे, ज्यांना नव्वदपेक्षा कमी मार्क आहेत तर नवीन टेटची तयारी तयारी करा. आणि आपण सुद्धा टेट टी ई टी दोन्ही क्लास फ्रीमध्ये सुरू केलेला आहे. तर सेकंड फेज तुम्ही बोलत आहात सर, याबद्दल काही इन्क्वायरी आहे का तुम्हाला सर, की तुम्ही अंदाज? नाही नाही, ही जी माहिती त्याच्यानुसारच आहे, काळजी करू नका. एक वीस मेपर्यंत बघा, वीस मेला शेवट टप्पा आहे मतदानाचा, महाराष्ट्र शेवट टप्पा. एक पाच दिवस त्या ठिकाणी वेट करा, पाच दिवस, पाच दिवसानंतर त्या ठिकाणी सर्व प्रोसेस होणार आहे. आत्ता विचार केला तर तुमची तेवीस एप्रिल तारीख आहे, ते तेवीस एप्रिल तेवीस एप्रिल ते तुम्हाला त्या ठिकाणी पंचवीस मेपर्यंत वेट करावं लागेल. कुठं तुमचा पुढचे जे टप्पे आहेत, कन्व्हर्टेड असेल, तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड असेल, रिक्त जागा असेल आणि दुसरा टप्पा आहे, संपूर्ण जे प्रोसेस आहे तुम्हाला त्या ठिकाणी एक पंचवीस मेपर्यंत वेट करावं लागेल. नवीन त्या ठिकाणी जसं पवित्र पोर्टलला प्रसिद्धीपत्रक असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचलं जाईल. आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन नसेल केला जॉईन करून घ्या, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो. त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षेची सुद्धा त्या ठिकाणी माहिती आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. आणि आपलं ॲप आहे ते पण डाउनलोड करून घ्या. आणि एम पी सी इनसाईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, वरचं एम पी सी इनसाईट टेलिग्रामचं चॅनल आहे आणि खालचं त्या ठिकाणी टेलिग्रामचा ग्रुप आहे, दोन्ही जॉईन करा. ओके, चला. बी एडसाठी वयाचं बंधन असतं का सर? असेल तर किती पाहिजे? वयाचं बंधन त्या ठिकाणी असतं मग मित्रांनो, तुमचं रिटायरमेंटपर्यंत जसं इतरही भरतीला त्या ठिकाणी वयाचं बंधन असतं, तसं तुम्ही जर केंद्राचं सी टी देत असाल तर या सी टी टीसुद्धा वयाचं बंधन असतं, ठीक आहे. आणि शिक्षक भरतीसाठी तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्यासाठी सुद्धा वयाचं बंधन असतं, लक्षात असू द्या. W R D final selection list काय झालं सर, कोणी काय अपडेट देतं का नाही? बघा डब्ल्यू तुम्हाला सर्वांनाच बघा, सर्वच डिपार्टमेंटला तुम्ही स्वतः जरी फोन लावला तर फोन उचलत नाही, जर इश्यू केला तर त्यांनाच त्याची माहिती नाही मिळत, त्यांनाच त्यांची माहिती नाही. मग तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की डब्ल्यू आर डीवाल्याचा रिझल्ट नाही, नगर परिषदवाल्याचा आलेला आहे त्या ठिकाणी अपडेट नगर परिषद, ठीक आहे. त्यानंतर सप्लाय इन्स्पेक्टर पुरवठा निरीक्षकवाले, तर या पुरवठा निरीक्षकचं सुद्धा त्या ठिकाणी मी कमेंट घेतोय तुमच्या, एक वीस मेच्या नंतरच ते त्या ठिकाणी निकाल लावतील. निकाल लावायला त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, पण चालढकलपणा करायचा आहे, ठीक आहे, कामचुकारपणा करायचा असंच म्हणावं लागेल, कारण कुठलं डिपार्टमेंट निकाल लावायला निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी परमिशन लागत नाही, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही परमिशन घेतली तर तो पत्रव्यवहार सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही.
ओके, तर लागेल मित्रांनो वीस मे नंतर. तोपर्यंत आता इतके दिवस डब्ल्यू आर डी ओपन आर्थ भूकंपग्रस्तला होईल ना रे प्रशांत प्रसाद, भूकंपग्रस्तला होईल. बघा, तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असतात शंभर मार्क असतात झालं नसतं, पण तुम्ही भूकंपग्रस्ताला खूप कमी मार्काला तुमचं रिझल्ट तुम्ही सुद्धा मागचं पाहिलं असेल ना भूकंपग्रस्ताचं, आरामशीर होऊ शकतं, शक्यता त्या ठिकाणी आहे. ठीक आहे. कैलास एकशे चौदा मार्क आहे टेटला, एन टी सीमध्ये आहे, एक ते पाचला होईल, काळजी करू नको, तुमचं यामध्ये असणार आहे. हो हो, एकशे चौदाला होईल, काळजी करू नका. खूप मुलं आहेत पहिल्या टप्प्यातल्या अकरा हजार पंच्याऐंशीमध्ये, त्यांना मित्रांनो साडेतीन चार हजार मुलं आहेत. बघा अकरा हजार पंच्याऐंशी हे जो जागा पहिला टप्पा आहे ना मित्रांनो, यातले एक तीन हजार ते साडेतीन हजार मुलं जॉईनिंग झाले बरं का. तर एवढे जणांना त्यांनी नियुक्ती दिली, एवढे जण शाळेवर प्रत्यक्ष गेले. जे राहिलेली मुलं आहेत ना त्यातले सात हजार ते साधारणतः एक साडेसात हजार जे मुलं आहेत, तर यामधले न त्या ठिकाणी जॉईन करणारे एक तीन ते चार हजार मुलं निघू शकतात, लक्षात असू द्या शिक्षक भरती. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जे कट ऑफ आहे सेकंडमध्ये कमी येणार आहे. सत्त्याण्णव फिमेल आहे. कुठली कास्ट आहे तुमची एक ते पाचसाठी कमेंट करा. चला, ते तीनला नॉन इंटरव्ह्यू जागा असतील का? बघा तुमच्या दोन्ही पण जागा असणार, इंटरव्ह्यू नॉन इंटरव्ह्यू दोन्ही पण असणार नाही. तुम जर या ठिकाणी एक सत्तर ऐंशी हजार जागा जर त्या ठिकाणी रिक्त असतील, ठीक आहे, आणि त्यातल्या जर तुम्ही एकवीस हजार जागा भरत असतील तर नक्की दुसऱ्या टप्प्यात एक पंधरा सोळा हजार असतील जागा. रयतचं डॉक्युमेंट आहे बघा, रयतवाले लक्षात असू द्या, रयतवाले तुम्ही त्या ठिकाणी एक तारीख पे तारीख तुम्हाला मिळू शकते. सध्याच्या घडीचं जर पाहिलं तर रयतवाले. ओके, चला मित्रांनो थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. काही जर असेल तर त्या ठिकाणी आपला महान्यू अपडेट नावाचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाते. ओके, चला गुड मॉर्निंग सर्वांना. आणि लेक्चर आवडलं तर लाईक करून द्या सर्वजण.